बोला, कमेंट करा, लाईक करा. दोन भांडे काढले तरी होते.
आली ग आली ग.
आली ग गवर.
आली.
मम्मा बेस त्याला टाक ना.
का टाकायचं?
तेल.
ते कडे तेल.
दे ना मग. बस.
पातळ आहे का घट आहे? पातळ आहे, घट आहे, कसं आहे कसं.
त्याचं ना मग.
बोला, कमेंट करा, लाईक करा. अ, नमस्कार नमस्कार, शुभ सकाळ. <laughs> गणू दादा नमस्कार, कशा आहात? रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. बोला, कमेंट करा, लाईक करा. रक्षाबंधनच्या गणू दादाला खूप खूप शुभेच्छा. लाईक केलं, thank you. आवाज येत नाही का माझा? का येतो? आज काय मेनू आहे? इडली बना रे, मुझे बहुत पसंद है इडली चटनी. अच्छा, पसंद है क्या? आजचा मेनू झाला गणू दादा सकाळीच, पण मुलांना इडल्या खायच्या होत्या, त्यामुळे इडली बनवते.
गरम झाली बघ.
आवडते का तुम्हाला इडली? अच्छा.
अभ्यास करतोय.
इडली शेंगदाण्याची चटणी. हो हो, इडली सोबत शेंगदाण्याची चटणी बनवते, खूप छान लागते. कुठून बोलता तुम्ही? मी जालन्यावरून बोलते. खूप खूप स्वागत आहे तुमचं. अगं बाई बाई, लावते ग तेल. कशी आहेस शिवताई? रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा तुला. लावलं लावलं, तेल पण लावलं. मस्त बेत केला. अगं दर्शनला इडली खायची होती तर दोन दिवस झाले लाईटच नव्हती. आता डिम लाईट आली तर त्यावरच काढलं कसं तरी इडलीचं. ताई तुम्हाला पण रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद. तुम्हाला पण रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या तालुक्याचं नाव काय, जिल्ह्याचं नाव काय, गावाचं नाव काय? माझा तालुका अंबड आहे, जिल्हा जालना आहे. डाळ रात्री भिजत घातली होती का? हो ग. अरे सॉरी, <laughs> मला वाटलं चिवतायच. हो दादा, डाळ तांदूळ रात्री काढून ठेवले होते. खूप खूप स्वागत आहे. कशा आहात? रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. पाऊस पाऊस वगैरे आहे का तुमच्याकडे? आमच्याकडे खूप चालू आहे नाशिक जिल्ह्यात. अच्छा, हो आहे आमच्याकडे पाऊस, थोडाच आहे, जास्त नाही पण आहे. तू गेली नव्हती का कुठं ग रक्षाबंधनला? का उद्या जायचं मला. रक्षाबंधनच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा ताई. धन्यवाद. तुम्हाला पण रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. नुसतं तांदूळ आणि उडीद डाळ. हो, आणि थोडेसे पोहे घालते नंतर. सर्वांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. आणि रक्षाबंधनचा मेनू झाला सकाळी. आता ना इडली बनवते, अगदी झटपट होते म्हणून. आणि आम्हाला सोमवार आहे.
मम्मी मम्मी मला दे ना.
हो, इडली खायची ना आता, इडली सांबर खायचं नाही आता.
दे ना.
थांब पाच मिनिट, मला एवढं ठेवते, याच्यात टाकू दे. टेस्टिंगसाठी थोडं मेनू आम्हाला पण पाठवा. बरं बरं पाठवते. सोडा, ब्रेकिंग सोडा, त्यात काय टाकलं? विनो. हो विनोच टाकली. अगं झटपट होते ना विनो, त्यामुळे विनो टाकली.
भिजलंच नाही बघ डाळ तांदूळ, डाळ तांदूळ. टोटली वल्ली का ग माझी, त्यामुळे विनो टाकली. आता कसं होतं काय माहीत, पण आता खायचीच म्हणल्यावर उद्या सकाळी टाइम नाही, त्याला सकाळी जायचं आहे ना, त्यामुळे. मला पण खूप आवडतात साऊथ इंडियन पदार्थ. हो का? आवडतात कोणाकोणाला? दादा ते हे आण बरं तेवढं बरं साबण आणते मी, बस. आवडतात खूप खूप, मला पण आवडते बरं इडली, पण आता कशी होते काय माहीत. ताई तुम्हाला रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा छत्रपती संभाजीनगरहून. अच्छा, छत्रपती संभाजीनगरहून, हो का? तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा. शेंगदाण्याची चटणी करता का? टाका, चविष्ट चविष्ट लागते इडली. हो का? शेंगदाण्याची चटणी बनवते, शेंगदाणे भाजून घेतले. पाऊस आहे का तिकडे? हो आहे थोडासा. हे पण जेव्हा करायचं तेव्हाच तेवढंच बॅटरमध्ये टाक विनो. हो थोडीच टाकली, थोडीच, नाही तर खराब होतं ग. हो थोडीच टाकली आणि थोडीच डाळ तांदूळ टाकले होते ग. हो आहे थोडासा पाऊस. अ आंबूस झालं असं ना? हो झालं असं थोडं, जास्त नाही झालं.
होय.
ह
चार वाजले का लगे लगे देऊन.
हा होते ना. मिरची टाका हिरवी, चविष्ट लागते शेंगदाणे. चटणी नाही बनवत मी. शेंगदाण्यामध्ये पहा कसं बनवते मी, दाखवते तुम्हाला एकदा. शेंगदाणे थोडेसे कूट काढून घेतला. यामध्ये ना लसूण घालते, कोथिंबीर, भरपूर कोथिंबीर घालायची. मिरची टाका, मिक्सरमध्ये बारीक करून घ्या. बरं बरं बाय. चहा करते ग. हो हो कर कर ग चहा.
हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण, शेंगदाणे, हिरवी मिरची, चवीनुसार मीठ घालते. तुम्ही काय घालता आणखीन मला सांगा. बोला आणि लाईक करा ना प्लीज सर्वांनी. अजून काय टाकता तुम्ही? हिरवी मिरची बारीक मिक्सरमध्ये काढून घ्या. Thank you कोणी लाईक केलं तर. एक मिनिट हा. श्रावण महिना चालू आहे तर आम्हाला नॉनव्हेज चालत नाही. तुम्ही नॉनव्हेज खाता का? नाही नाही, अजिबात नाही. तुमच्या घरी श्रावण नसला तरी पण जास्त नॉनव्हेज नसतं, कधी मधीच असतं. बोला बोला, आता बोला, झालं. नाही, आम्ही नाही खात नॉनव्हेज. हे बघ कसं केलं, झाडून काढते. ताई, तुम्हाला आज उपवास आहे का? हो, आहे ना उपवास. तुम्हाला आहे का? आणि खूप खूप स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. कशा आहात? अय्यो.
मम्मी, तू घेते का मी घेऊ?
हो. घे ना.
मसाला कुठे?
आम्हाला वेळ नसेल तर चालेल चालेल, पण आम्हाला नॉनव्हेज पाहिजे पाहिजे, कुठला पण दिवस असतो. हो का? हां, अच्छा. हां, मराठीत कमेंट करा. हो, माझा पण उपवास आहे. हो का? चांगली कमेंट करा सर्वांनी, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आता शेंगदाण्याची आमटी बनवते. तुम्ही काय बनवता? सांबर काय म्हणता? कढईमध्ये तेल घालायचं. मुलांसाठी बनवायचं आहे ना, तर थोडं तिखट वगैरे कमीच टाकते. चिरैया. हो का?
सांबर म्हणतो सांबर.
सांबर, सांबर कोण म्हणतं सांबर? सांबर वेगवेगळ्या पद्धतीने करतात. ताई तुम्हाला किती मुलं किती मुली, माहेर कुठलं? अच्छा, माझं माहेर अंबड आहे. मला दोन मुलं आहेत, दोन मुली आहेत. तुमचं माहेर कुठलं? तुम्ही ताई आहेत का दादा? बोला, कमेंट करा सर्वांनी, लाईक पण करा. आणि लाईट नाही आहे, लाईट पण खूप डीम आहे, तर थोडंसं अंधक अंधक दिसत असेल तुम्हाला. वरतून थोडीशी कोथिंबीर घालते. आज कोथिंबीर भरपूर आहे बरं, तर कोथिंबीरचे काही प्रॉब्लेमच नाही. नसेल ना तर काहीच नसते, असले का भरपूर असते. बाबाला इडलीचं भांडं पण छान फुगलं.
येते ना येते.
बोला, कमेंट करा. इडली हो, खूप खूप स्वागत आहे तुमचं. सांबार पण बनवलं आहे काय? सांबारच बनवलं. आणि रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा दादा तुम्हाला. आम्ही बघतो तुमची रेसिपी कशी, चटणी कशी बनवता, आम्ही शिकणार तुमच्यापासून. हो का? चटणी नाही, अशी शेंगदाण्याची आमटी बनवली.
तुम्ही काय म्हणता मला सांगा कमेंटमध्ये. इडली पण छान फुगली, मी काढून घेते आता. सांबर बनवा. हो, असंच बनवलं, साधं सिंपल, अगदी झटपट होणारं शेंगदाण्याचं. तुम्ही कसं बनवता? तसं पण बनवते मी डाळीचं, पण हे असंच बनवलं आता. एक मिनिट हा, वाचते सगळ्यांच्या कमेंट. मला पण तीन मुली मुली आहेत, मुलगा नाही. हो का, अच्छा. ताई तुमचं नाव सांगा ना. ताई आहेत का दादा तुम्ही? बोला, कमेंट करा, लाईक करा. इडली कोणाकोणाला आवडते बरं कमेंटमध्ये सांगा मला. आणि मी जेव्हा न्यूट करते का तेव्हा अशा कमेंट येतात भरपूर, आणि न्यूट नाही केलं ना कोणीच कमेंट करत नाही. इडली नाही आवडत कोणालाच? अरे कसं काय? खूप गरम आहे. कमेंट येत का नाही? बोला, कमेंट करा, लाईक करा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा ताई तुम्हाला, तुमच्या परिवाराला. वसंत दादा खूप खूप स्वागत आहे. कसे आहात? आणि रक्षाबंधनच्या तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा. कसे आहात? श्री स्वामी समर्थ.
आणि या इडली आणि सांबर खायला. म्हणून भेटल्यावर कोणाला नको खायला, म्हणून भेटल्यावर कोणाला नको खायला. आ
मम्मी.
आता बाय, आता वय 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 वय
आता संध्या दिसली मला दिसली.
या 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 या.
ती संपली संपली.
गण्या गण्या
पावडर कर.
शुभेच्छा खूप झाल्या, परंतु अजून काय राखी बांधायला नाही तुम्ही. हो का? राखीचं ताट आणू का मग? संध्याताई राखीचं ताट दाखव बरं इकडं.
हा. इकडे दादे.
राखी आणू का? एक मिनिट थांबा. चला पटापट गिफ्ट तयार ठेवा. बाय आमच्या अरुणा. हे पा राखीचं ताट दिसतं का? कोणाकोणाला बांधू राखी सांगा बरं. घ्या पटापट बांधून, भरपूर लाख्या आहेत.
हा. गन पावडर करा.
करा गंध पावडर मुलांना.
आणि बसायला काय खाट पाट तिकडे
करू ना, थांबा, एवढं भांड लावते मग पोरी खात्या.
दादा पोराला आणि काकाला झोप लावायचा.
दादा आहेत का बाहेर?
हा, दुकानात बसला असेल.
आम्ही एवढं भांड लाव.
काकू, लाईट चालू आहेत का?
हा
हा, लाईट चालू आहे.
आगा त्यो शाड झाला. लाईट कशी बघ ना, डांबरच झाले. कशा झाल्या कोणाच आणि खरं बोला, कमेंट करा. दोनच मिनिट लाईव्ह आहे, नंतर बंद करते.
बस ना आरू. गेले की काय वसंत दादा?
तो आता मी घरी गेलो तर मला काय
मला तर दिसतच नाही बाई लाईट नसली की.
तर ते मला म्हणला.
खराब होते.
हा खाऊ.
फुल
अरे तसंच वाटतंय डिंबल डिंबल गेल.
एक शनिवारचा बुधवारचा हाफ असतो, मग सारी असते.
कुठे जाऊ जेवण जाणार आहे मी आता, जेवल्याशिवाय कसा जाईल हो का? पण मीच लाईव्ह बंद करते. लाईटच गेली.
शक्य होईना.
लाईट तर चार पाच आहे.
तसंच गेले.
आले का गणपडकर?
सोनाला भूक लागली.
सरक सरक सरक. झाड नाही होय का नाही?
मला उन्हा पण उन्हा.
एक दोन.